WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकावरील कोल्हापूरी चप्पल व गुळ उत्पादनाच्या स्टॉलचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते उद्घाटन. एक स्टेशन एक उत्पादन या उपक्रमाअंतर्गत बचत गटांचे स्टॉल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून देशभरात राबवण्यात येत असलेल्या एक स्टेशन एक उत्पादन या उपक्रमाअंतर्गत कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकावर कोल्हापुरी चप्पल व गूळ या दोन उत्पादनांचे स्टॉल लावण्यात आले आहेत. या स्टॉलचे उद्घाटन आज वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते तसेच महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष तथा आमदार प्रकाश आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक सुषमा देसाई, उमेद अभियानाच्या जिल्हा समन्वयक वनिता डोंगरे, आरती पवार तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज रेल्वे स्थानकावर Koyna express, Haripriya express, Maharashtra express, Dhanbad express, Mahalakshmi express, Sahyadri express व इतर पॅसेंजर रेल्वेने प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना या स्टॉलचा लाभ होईल असा विश्वास यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत एकूण 25,917 स्वयंसहायता समूह जिल्ह्यामध्ये स्थापन झाले आहेत. यामध्ये जिल्ह्यातील अंदाजे 2.5 लाख महिलांचे समावेशन आहे. तसेच आजपर्यंत एकूण 1245 ग्रामसंघ व 67 प्रभाग संघ स्थापन झाले आहेत. उमेद अभियानामधून अनेक महिला उद्योजक बनल्या असून जिल्ह्यामध्ये शेती उत्पादन व दुग्ध व्यवसायाबरोबरच बेकरी, कापड उद्योग, दागिने, पार्लर दुकाने या व्यवसायामधून अर्थार्जन करत आहेत. पंतप्रधान महोदयांच्या वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट संकल्पनेतून कोल्हापूर जिल्ह्यात गूळ उत्पादनाची निवड झाली आहे. तसेच ऑक्टोबर 2022 मध्ये महाराष्ट्र राज्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण आर्थिक परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत हा प्रकल्प कार्यान्वित झाला असून जिल्ह्यासाठी कोल्हापुरी चप्पल क्लस्टर या विशेष प्रकल्पास मंजुरी देण्यात आली आहे. चप्पल व गूळ या उत्पादनांना GI मानांकन असून या उत्पादनांना बाजारपेठ मिळण्याच्या दृष्टिकोनातून वन स्टेशन वन प्रॉडक्ट या उपक्रमाअंतर्गत कोल्हापूर रेल्वे स्थानकावर कोल्हापुरी चप्पल व गूळ या दोन उत्पादनांचे स्टॉल लावण्यात आले असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी दिली.
सप्टेंबर 2024 या महिन्यासाठी कोल्हापूर रेल्वे स्थानकावर जिल्ह्यातील तुळशी स्वयंसहायता समूह शिरोली दुमाला, तालुका करवीर व कोल्हापुरी चप्पल क्लस्टर कंपनी या दोन स्टॉलची उभारणी करण्यात आल्याचे सुषमा देसाई यांनी सांगितले.
नमस्कार, माझं नाव वैशाली संजय गवळी. कोल्हापुरी लेदर अँड चप्पल वर्क्स प्रोड्युसर कंपनीमध्ये सध्या मी प्रेसिडेंट या पदावरती काम करत आहे. आम्हाला ही कंपनी आमच्या उमेद MSRLM मार्फत आम्हाला मिळालेली आहे. आम्ही इथे 300 महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. तर आज आम्हाला हा रेल्वे स्टेशनवरती स्टॉल मिळालेला आहे, जो आपल्या CO सरांच्या प्रयत्नातून मिळालेला आहे आणि या संधीचं सोनं आम्ही नक्कीच करून दाखवू. आणि ही संधी मिळाल्याबद्दल आणि दिल्याबद्दल PD madam, CO sir यांचे मी आमच्या कोल्हापुरी लेदर अँड चप्पल वर्क्स तर्फे मी खूप खूप आभार मानते.
नमस्कार, मी सुमन मारुती कोटावळे, राहणार शिरोली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. माझ्या स्वयंसहाय्यतेचे नाव आहे तुलसी महिला स्वयंसहायता समूह. माझ्या तुलसी महिला समूहामध्ये आम्ही गुळ प्रोडक्ट तयार करणे व विक्री करणे ह्याचा औद्योगिक व्यवसाय चालू केला आहे. तो आम्ही स्वतःच तयार करतो. आमच्या ह्या स्वयंसहायतामध्ये 10 महिला आहेत. 10 महिला आमच्या स्वतः राबतात व स्वतः प्रोडक्ट तयार करतात. आमच्या विक्रीसाठी गुळाचे मोदक, लहान टूब्स, 1 किलो गूळ, अर्धा किलो असे विक्री ठेवलेले आहे. गूळ हा सेंद्रिय गूळ आहे. कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या रेल्वे स्टेशनच्या ह्याच्यामध्ये आम्हाला गुळाचा स्टॉल उभा करण्यामध्ये आम्हाला सहमती दिल्याबद्दल ते आम्ही त्यांच्या पूर्णपणे आभारी आहे.
Warana न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.